माधवनगर ते बुधगाव रोडवरील पश्चिम महाराष्ट्र पत्रा डेपोजवळ सायकलवरून निघालेल्या वृद्धाला भरधाव दुचाकीस्वाराने जोराची धडक दिली. या अपघातात सायकलवरील रामराव हिंदुराव सावंत वय वर्ष साठ राहणार कवलापूर यांचा मृत्यू झाला. सदरचा अपघात हा सोमवार दिनांक वीस जानेवारी रोजी सायंकाळी चार वाजण्याच्या सुमारास झाला. या प्रकरणी नितीनराज रामराव सावंत वय वर्ष सत्तावीस राहणार कवलापूर यांनी SANGLI ग्रामीण पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. त्याच्या फिर्यादीवरून पोलिसांनी दुचाकीस्वार आर्यन राजन भोपले राहणार कोल्हापूर रोड SANGLI याच्या विरोधात गुन्हा दाखल केला आहे. याबाबत अधिक माहिती अशी की मयत रामराव सावंत हे आपल्या कुटुंबियांसह मिरज तालुक्यातील कवलापूर गावामध्ये राहत होते. सावंत हे सोमवारी सायंकाळी चार वाजण्याच्या सुमारास त्यांच्या सायकलवरून कामाला निघाले होते. माधवनगर रोडवरील पश्चिम महाराष्ट्र पत्रा डेपोजवळ ते आले असता पाठीमागून संशयित दुचाकीस्वार आर्यन भोपले हा त्याच्या ताब्यातील मोटारसायकल क्रमांक एम एच दहा चोवीस अठ्ठ्याण्णव ही भरधाव वेगात घेऊन आला. या मोटरसायकलने सावंत यांच्या सायकलला जोराची धडक दिली. या अपघातात सावंत यांच्या डोक्याला आणि हाताला गंभीर दुखापत होऊन त्यांचा मृत्यू झाला. या अपघात प्रकरणी सावंत यांचा मुलगा नितीनराज सावंत यांनी SANGLI ग्रामीण पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. त्यांच्या फिर्यादीवरून पोलिसांनी संशयित दुचाकीस्वार आर्यन भोपले याच्या विरोधात गुन्हा दाखल केला आहे. Bureau report, S B N Marathi, Madhavnagar.